नमस्कार मित्रांनो, निवडणुकीपूर्वी तीस मोठे निर्णयांची घोषणा काँग्रेसच्या माध्यमातून करण्यात आली आहे. हे निर्णय कोणासाठी लागू होणार आहेत, कोणाला याचा फायदा होणार आहे, जर काँग्रेस निवडून आल्यानंतर हे तीस निर्णय लागू होणार आहेत. मित्रांनो, बी जे पी सरकारच्या माध्यमातून जे निर्णय घेण्यात आले होते याबद्दलची सुद्धा आपण माहिती घेतली आहे. ही माहिती प्रचारासाठी नसून केवळ जनतेच्या माहितीसाठी घेण्यात आली आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे, नक्की शेवटपर्यंत पहा. पहिला जो निर्णय आहे काँग्रेसच्या माध्यमातून घेतला जाणारा तो म्हणजे शेतकरी न्यायासाठी योग्य किंमत, स्वामीनाथन फॉर्म्युल्यासह हमीभावाची कायदेशीर हमी असा सुद्धा उल्लेख यामध्ये करण्यात आलेला आहे. त्यानंतर दुसरा जो निर्णय आहे कर्जमुक्ती, कर्जमाफी योजनेची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यासाठी कायमस्वरूपी आयोग या ठिकाणी राबवला जाणार असा सुद्धा उल्लेख यामध्ये करण्यात आलेला आहे. त्यानंतर विमा पेमेंटचे थेट हस्तांतरण, पीक नुकसान झाल्यास तीस दिवसाच्या आत थेट बँक खात्यात हे पैसे जमा होणार असा सुद्धा उल्लेख यामध्ये करण्यात आलेला आहे. योग्य आयात निर्यात धोरण, शेतकऱ्यांच्या सल्ल्याने नवीन आयात निर्यात धोरण केले जाईल असा सुद्धा उल्लेख या निर्णयामध्ये करण्यात आलेला आहे. त्यानंतर जी एस टी मुक्त शेती, शेतीसाठी लागणाऱ्या सर्व गोष्टीवरून जी एस टी हटवला जाईल असा सुद्धा उल्लेख या निर्णयामध्ये करण्यात आलेला आहे. मित्रांनो, पुढचा जो निर्णय आहे भारतीय आरोग्य मानकानुसार सर्व शासकीय आरोग्य केंद्रात आधुनिक आरोग्य चाचण्या व उपचार उपकरणे उपलब्ध करणार असा सुद्धा उल्लेख यामध्ये करण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढचा जो निर्णय आहे आरोग्य विभागातील सर्व रिक्त जागा भरती करून शासकीय रुग्णसेवा सशक्त करणार. त्यानंतर पुढचा निर्णय आहे प्रत्येक कुटुंबासह सर्व खाजगी निमसरकारी हॉस्पिटलमध्ये लागू पंचवीस लाख आरोग्य विमा मोफत देणार असा सुद्धा उल्लेख यामध्ये करण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढचा जो निर्णय आहे मित्रांनो, युवा न्यायमधून पहिली नोकरी पक्की, प्रत्येक सुशिक्षित तरुणांना एक लाख रुपये शिकाऊ प्रशिक्षण दिलं जाणार असा सुद्धा उल्लेख यामध्ये करण्यात आलेला आहे. भरती भरोसामध्ये तीस लाख सरकारी जागा भरल्या जातील असा सुद्धा उल्लेख करण्यात आलेला आहे. त्यानंतर गिग इकॉनॉमिकमध्ये सामाजिक सुरक्षा सुरक्षा आणि कामाच्या परिस्थितीसाठी नवीन कायदा आणू असा सुद्धा उल्लेख या निर्णयामध्ये करण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढचा जो निर्णय आहे पेपर फुटीपासून मुक्तता, पेपर फुटी रोखण्यासाठी सक्त कायदा आणण्यात येईल असा सुद्धा उल्लेख यामध्ये करण्यात आलेला आहे. पुढचा जो निर्णय आहे युवा रोशनीमध्ये युवासाठी पाच हजार कोटी रुपयांचा स्टार्टअप निधी उपलब्ध केला जाणार असा सुद्धा निर्णय आहे. त्यानंतर पुढचा जो निर्णय आहे नारीसाठी महालक्ष्मी, गरीब कुटुंबातील महिलेला दरवर्षी एक लाख रुपये दिला जाणार असा सुद्धा उल्लेख या निर्णयामध्ये करण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढचा निर्णय आहे अर्धी लोकसंख्या पूर्ण हक्क, केंद्र सरकारच्या नवीन नोकऱ्यामध्ये महिलांना पन्नास टक्के आरक्षण असा सुद्धा उल्लेख या निर्णयामध्ये करण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढचा जो नारी न्यायामध्ये आहे हक्कांची मैत्री, महिलांना कायदेशीर हक्क आणि सरकारी योजनेची माहिती देणारी अधिकारी सहेली प्रत्येक ठिकाणी उभारली जाणार. त्यानंतर पुढचा जो न्याय आहे आशा म मध्यम भोजन आणि अंगणवाडी सेविकांना दुप्पट सरकारी योगदानासह जास्त पगार दिला जाणार असा सुद्धा उल्लेख यामध्ये करण्यात आलेला आहे. त्यानंतर सावित्रीबाई फुले वसतिगृह नोकरदार महिलांसाठी दुहेरी वसतिगृहे उभारले जाणार. त्यानंतर पुढचा जो निर्णय आहे आरक्षणाचा अधिकार घटना दुरुस्तीद्वारे पन्नास टक्के मर्यादा काढून एस सी एस टी ओबीसींना आरक्षणाचा पूर्ण अधिकार दिला जाणार असा सुद्धा उल्लेख या निर्णयामध्ये करण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढचा जो निर्णय आहे एस सी एस टी उपयोजनाचे कायदेशीर guarantee S C S T लोकसंख्येसाठी अधिक बजेट म्हणजे जास्त वाटा दिला जाणार असा सुद्धा उल्लेख या निर्णयामध्ये करण्यात आलेला आहे. त्यानंतर जल, जंगल आणि जमिनीचे कायदेशीर हक्क एक वर्षाच्या आत वन हक्क कायद्यानुसार भाडेपट्ट्यांना भाडेपट्ट्याबाबत निर्णय घेतला जाणार. त्यानंतर पुढचा जो निर्णय आहे आमची जमीन आमचे राज्य आदिवासी समूह ज्या ठिकाणी मोठ्या संख्येने राहतात अशा क्षेत्राला काँग्रेस अधिसूचित करेल असा सुद्धा उल्लेख या न्यायपत्रामध्ये करण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढचा जो निर्णय आहे जागतिक जनगणना करू सामाजिक आणि आर्थिक समतेसाठी प्रत्येक वर्गाची व व्यक्तीची गणना केली जाईल असा सुद्धा उल्लेख या न्यायपत्रामध्ये करण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढचा जो आहे श्रमाचा आधार दैनंदिन मजुरी किमान चारशे रुपये मनरेगामध्ये देखील लागू करणार असा सुद्धा उल्लेख यामध्ये करण्यात आलेला आहे. त्यानंतर कामगार न्यायामध्ये सर्वांसाठी आरोग्य हक्क पंचवीस लाख रुपयांचे आरोग्य कवच, मोफत उपचार, हॉस्पिटल, डॉक्टर, औषध, चाचणी सर्व उपलब्ध होणार. त्यानंतर पुढचा जो निर्णय आहे शहरी रोजगार गॅरंटी शहरासाठी मनरेगासारखी योजना लागू होणार. त्यानंतर पुढचा जो निर्णय आहे सामाजिक सुरक्षेसाठी असंघटित कामगारांसाठी जीवन आणि अपघात विमा लागू होणार. त्यानंतर पुढचा जो निर्णय आहे कामगार न्यायामधूनच सुरक्षित रोजगार मुख्य सहकारी कामातील कंत्राटी पद्धती पद्धती मंजूर मंजुरी थांबणार असा सुद्धा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. मित्रांनो, असे हे तीस निर्णय काँग्रेसच्या माध्यमातून घेण्यात आले होते. त्यानंतर बी जे पीच्या माध्यमातून सुद्धा चाळीस निर्णयांची घोषणा करण्यात आली. जो सरकार निवडून येईल तो सरकार हे निर्णय लागू करणार आहे असा उल्लेख यामध्ये करण्यात आलेला आहे. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.